तर माझा बड्डे 2-3 दिवसानंतर होता, पण माझ्या नणंदबाईंनी ना मला आधी surprise दिलं. तर एकीकडे surprise दिल्याचा आनंद पण होता आणि एकीकडे devanshला सोडून जायचं दुःख पण खूप होतं, कारण 3 महिने झाले मी devanshसोबत होते, त्यामुळे मला खूप वाईट वाटत होतं. आणि हा व्हिडिओ एडिटिंग करताना पण त्याचा चेहरा बघून मला खूप वाईट वाटला आणि म्हणजे असं डोळ्यात पाणी आल्यासारखं होतं. तर पण नाविलाजाने मला devanshला तिथं ठेवावं लागलं, कारण इकडे जळगावला तो राहू शकत नाही आणि म्हणजे आमचंच मुश्किल आहे, आम्हालाच इकडे जास्त करमत नाही, त्यामुळे मग त्याला पण नको वाटतं इकडं आणायला. आणि परत त्याचे 1 वर्षासाठी स्कूल बदलणं पण म्हणजे त्याचं सगळं डिस्टर्ब होऊन जाईल, त्यामुळे मग बाबा आणि आजी त्याचे म्हणले की ह्या वर्षी पण त्याला इथंच ठेवायचं, तिकडं नाही न्यायचं, म्हणून मग त्याला तिथं ठेवलं. तर त्याला तिथं आवडतं, पण ते काय झालं 3 महिने मी त्याच्यासोबत असल्यामुळे त्याला असं वाटत होतं की मी मम्मीसोबत जावं, कारण त्याला करमलंच नसतं, कारण 3 महिने झाले सोबत असल्यामुळे मग त्याला सवय झाली होती माझी म्हणून. आणि खूप वाईट वाटत होतं मला, 8 दिवस आधीच असं वाटायचं मी इथंच राहू, जायलाच नको जळगावला किंवा devanshजवळच थांबू, माझे मिस्टर येऊन जाऊन करतील.
हा अजून एकदा, अजून एकदा.
पण येऊन जाऊन करणं पण खूप सोपं नाही आहे की तिथून खूप दूर आहे जळगाव संभाजीनगरपासून, आणि त्यांचं खाण्यापिण्याची पण खूप अवघड
हा हा, इकडे बघून कर ना, इकडे बघ, इकडे बघ.
हो, हॅपी.
होऊन जातं इकडे जळगावला, त्यामुळे मग मला यावं लागलं, नाही तर मला यायची इच्छा पण नव्हती
त्याच्याकडे चमचा आहे.
बस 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 बस, सगळे दात जातील तिकडे.
devanshला सोडून, मला devanshजवळच राहायचं होतं. तर मी फुल टाईम devanshलाच दिला, 3 महिने व्हिडिओ नाही टाकले काय नाही, तर त्यामुळेच दिला, कारण मला माहीत होतं devanshला सोडून पुन्हा मला जळगावला जावं लागेल, म्हणून मग फुल टाईम त्यालाच दिला.
हॅपी गेला आता.
तर येताना त्याला पण खूप
कापू का आता?
कापा.
वाईट वाटलं आमचं. नंतर मग थोडंसं त्याने पण समजून घेतलं की आता आपल्याला काही जायला भेटणार नाही आहे, मग त्यामुळे मग जाऊ द्या म्हटलं, आता devanshला इथंच ठेवावं लागणार आहे.
हॅपी बर्थडे म्हणा म्हणा म्हणा, हॅपी बर्थडे. हा हा हा
तिकडं पाया.
हा हा
हॅपी बर्थडे.
इकडे बाई, इकडे.
हा हा
बघ तिकडे बघ. Happy birthday.
दर Bhargava, भार्गव.
हा, भार्गव घे.
ए भार्गव, भार्गव,
Bhargav, cake घे, केक घे. Happy birthday.
बापरे, पिलू थांब ना, पिलू थांब.
पिलू थांब, पिलू एक मिनिट थांब.
धर, हे घे तुला. घे, तसं नाही करू हा, पुढं पुसू नको.
ये ताटली आण, ताटली आण, आण ताटली, कपडे खराब होतील.
तिकडं पहा ना, आजीकडं पहा.
मारतो फार मीच घालते तुला.
हा.
तोंड नको करू, हा हातच काढ रे.
आ नाही.
तर अवतारच लय झाला आणि काय. धर. हा.
बस झालं, चला आता.
हा, हे धर, याला दे बरं त्या याच्यात.
हम्म.
धर.
कट कट करून दे त्याला, मग तिकडे बाजूला होईल थोडं.
बाबू थांब रे, तुला देते ना. मी चालले मग, जाऊ दे.
तशी तर माझी खूप इच्छा होती का
नाही तर आणलं दिले
माझं ऐकतच नाही.
devanshला यावर्षी जळगावलाच न्यायचं स्कूलमध्ये, पण त्याच्या बाबा नाही म्हटल्यामुळं आणि सगळ्यांचं म्हणणं होतं की नको त्याला इथंच ठेव, कारण परत त्याचं सगळं डिस्टर्ब होऊन जाईल आणि तुम्ही परत 1 वर्षाने इकडेच येणार आहे, तर राहू दे, त्यासाठी मग त्याला तिथं ठेवलं.
येणार आहे पिलू ती.
घालायला ते बाबा तक तक करतो
ते आवरा रे.
अरे तिथं आळायचा भात भेटतो शाळेत.
का पंचायत होती, पाऊस बिऊस लागला.
लय घाण झाली, मी काम आवरून लगेच येणार आहे.
अरे ते ताबडतोब येतात मागं.
हा.
काय नाही, मग आता इतक्या वेळ चांगला होता.
हो, येतील ती मागं परत.
पुढे येईन.
<laughs> तुला मी खाऊ घेऊन देते चल. कसं रडू
तुम्ही दुसरी कोण घेत होता का? तुमचंच उत्पादन कमी झालंय.
पिलू, अय पिल्या, आता जाऊ ना.
काय? अच्छा.
गुड बॉय सारखं राहशील तू.
हा, अभ्यास भी करन.
हा, अभ्यास पण करा बाबा बाबा सोबत. हा, हुशार आहे ना तू, शहाणा मुलगा आहे.
नाही, मी खुद करन.
तू खुद कर हा अभ्यास, आणि मग मी तुला घ्यायला येईन परत बरं का नंतर.
हा, मोठा झाला.
होत राहू हा.
हा.
एवढंच वर्ष आम्ही जाणार. लय माझं शहाणं बाळ आहे.
इकडे येतच नाही का आता कोणी?
आता झोपून जा.
असून तर तुम्ही घेऊन जा.
घेतली एक हॉकी, एक तुला राहू द्या.
तुला राहून दे बाळा, एक दिली हा बाळा.
आणि तुला काही खाऊ वाटलं ना, असं पिझ्झा असं काही काही खाऊ वाटलं ना, मला सांगत जा, मी तुला ऑनलाईन पाठवत जाईन बरं का.
ठीक आहे.
हा, मला पिझ्झा घेऊन द्या.
बरं, ऑनलाईन पाठवू ना, पार्सल पाठवून देईन.
झालं आता उद्यापासून परत प्रॉब्लेम आला परत.
तिकडे चल.
होय.
दात दाखव तुझी दात. <laughs> छान छान, किती गडगड दिसते माझं बाळ.
दूध म्हणलं हा बंद बंद केलं सगळं. पण ते आमच्या गायाच हे झालं ना, गाय कमी झाल्यानं यंदा मेसेज आलेला दिसतो
आमच्या बाळ. हा, त्याच्यावर नाही बसू, पडून जात. <laughs> ते मला म्हणतो तू आधीच रडत बसती.
कोण?
आता डोळ्याचं
पिलू लई शहाणा आहे.
गुड बॉय तो, हुशार आहे ना.
झालं त्याच्या आजीचं आणि त्याचं रडणं सुरू झालं बरं का आता.
झोका देतो.
हा, नाही, ते नाही रडत, त्याच्या आधीच रडत.
हा. हा, त्याच्या आजीचं रडती.
देवडी
चिखलात नाही जाणार.
थोडं होतं गोड तुमचं.
नाही का बरं, पाय खराब होता?
लांब पडत, हा लांब पडत
शर्ट खराब.
आता छान राहा. हम्म?
<laughs>
त्याला टीचर गुड बॉय म्हणले.
अरे वा,
पाईप लावला.
तू विचार बाबाला काय म्हणले टीचर.
छान.
लाईटीचा पाईप लावला.
हा.
याच्यावर तुला काय म्हणलं?
एकदम एकदम गुड बॉय झाला म्हणे तो.
हा.
हा.
बघ तू किती हुशार झाला
हा.
तुमची पॅन्ट झाली.
स्कूल मध्ये.
हा, तेच त्यांनी बोलली.
हा ना, पिशवी आणावं लागल ना.
<laughs>
नाही नाही, आता काय करू, ह्या इकडं मिळतं ना, जावं लागेल तिकडं.
चला आता जाऊ आम्ही, बाय.
हा
पिशवी कुठे आहे किंडर जायची?
इकडं कुठं तरी मिळतं ना गाईचं.
दे बाबाच्या हातात एक द्या त्याला किंडर जॉय.
हा ना, हा ना, हा ना.
हा, किती खाऊ घेऊन दिला पप्पाने आता.
आपल्या याच्यात ठेव पिलू. ए
बाहेर चॉकलेट
हे
तो हाताने याच्यात ठेव
तुलाच ठेवा.
त्याचा रग
पिलू.
आपल्या इकडे मागं
आणला का होय?
ए बाळा, तो हाताने
वर उचल
लय महाग
फ्रीज मध्ये ठेव.
ना पिशवी, उचल वर.
त्याचा रग आणला, त्याचा रग.
चल बाय, चल.
खाली हे माझ्या बी
हा, तुझं आहे ना तिथं.
हा ना, चला.
आजीला बोलव ना.
आजीला पाठवू. आता आम्ही जाऊ.
हा.
बाय.
त्यांना वाटा लावून भाऊ आपण.
दाखवा ना किती घेऊन दिले पप्पाने. अरे बापरे, एका पोल्याला किती किंडर जॉय घेऊन दिले पप्पाने. आमच्या देवांश गुड बॉय आहे ना रे. आता पिल्लूला लय व्ह्यूज येणार आहे. तू म्हणला ना मला मिलियन व्ह्यूज पाहिजे, तुला येणार आहे. छान छान व्ह्यूज येणार. बा बा, केक कसा कट केला आपण? केक कट केला असा आहे ना. कोणाचा बड्डे होता रे?
तुझ्या.
मम्माच्या.
फॅक्टरी.
आमच्या पिल्लूने फॅक्टरी बनवली बरं का. तिथं बॉक्स दिसतो ना, त्याची फॅक्टरी बनवली आहे ना.
बर्तन बाजी.
लय हुशार आहे आमचं पिल्लू.
बर्तनचे बॉक्स.
सगळं येतं आमच्या पिल्लूला आहे ना. हुशार झाला स्कूलमध्ये.
दरवाजा बनवला.
दरवाजा बनवलं, सुंदर बनवलं. माझं पिल्लू हुशार झालं.
आंबा घेऊन जा.
घेतला एक हा, एक तुला राहू दे, दोन. अरे बापरे, पिल्लूला दोन दोन आंबे. अरे बापरे, किती मज्जा आहे पिल्लूची. एवढी चार चार किंडर जॉय. अजून काय रे, इकडे कॅडबरी, इकडे एक खाऊन पडली.
आंबे आंबे आंबे.
किती मज्जा आहे पिल्लूची.
चल पिलू, आता जाऊ बा.
हा.
आता खुश? हम्म? आता आजी बाबाला त्रास द्यायचा नाही.
अभ्यास करा बाबू व्यवस्थित.
हम्म.
नको घालू हा.
आता तुला गुड बाय म्हणतात सगळे आता होमवर्क करा.
अभ्यास करा.
मी आता.
बाय पिलू.
पिलू.
पिलू बाय.
ए.
बाय.
जा जा रे.
चालला रे बाबू, कुठे चालला?
बाय.
हा, कुठे?
बाय.
गावाला? कोणत्या गावाला चालला?
बाय.
पप्पाच्या, आजीच्या, आजीच्या आणि पप्पाच्या गावाला. आम्ही चाललो आता जळगावला. आता निघालोय. किती वाजले? 5 वाजता आता आम्ही निघालेलो आहे जळगावसाठी. तर devanshला यावर्षी पण आजी बाबाकडे ठेवले, स्कूल त्याची तिथे आहे त्याच्यामुळं. तर आता नेक्स्ट टाइम आम्ही जाणार, म्हणजे एक वर्षानंतर आम्हीच आता संभाजीनगरला शिफ्ट होणार, त्याच्यामुळे त्याला एक वर्ष इथंच ठेवणार आहे. आणि असं त्याला भेटायला येत जाणार आहे मधून अधून, है ना.
हम्म.
तर आता खूप गर्दी आहे गावामध्ये. आलोय आम्ही आताशी आणि चाललोय आता जळगावला. वातावरण पण खूप जास्त पावसाचं झालंय. आणि आमच्या बालगाव झोपातून उठला, पण आता झोपायचं नाव घ्यायना. काय करावं?